पाऊस पूर्ण चालू आहे आणि पाणी बघा किती तुंबलं इकडं पूर्ण. तुम्हाला पाणी बघा किती आलाय आता, खदूल झालं. पाणी बघा किती आलं इकडं. तिकडे शेतारे पण भरल्यात. पूर थोडा थोडा पूर आलाय खाडीला आणि तो एक पूल आहे ना, त्यातला एक गाला पडलाय आणि इकडं पण पाणी बघा किती तुंबलाय, जाम पाणी तुंबलाय इकडं. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर कालपासून पाऊस आहे ना जोरदार पडतोय आणि खाडीला सुद्धा पूर आलेला आहे. तर काल जेव्हा आपण आलो ना तेव्हा एवढा नव्हता पूर आलेला, पण आता जाम पूर आलाय. तर तुम्हाला बघायला भेटेल इकडं बघा माझ्या मागं जाम पूर आलाय. तर भरपूर लोकांचं या टायमात नुकसान होणार आहे, शेती बातीचं वगैरे, आणि गावात पाणी शिरलेलं, तर भरपूर नुकसान होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. व्हिडिओला सुरुवात करतो. बघा आज घराच्या जवळचा नजारा बघा, भरपूर जाम जोरदार पाऊस पडत आहे आणि पाणी बघा साचलंय किती इकडं. तर आता आपण जाणार आहोत पुलावरती ना. इकडं पण बघा पाऊस, इकडं पाणी तुंबला विहिरीवर, भरपूर पाऊस पडतोय. असा एवढा पाऊस पडतोय ना, शेती भातीचे नुकसान आहे मित्रांनो. सर्व नुकसान नुकसानात तेरावा महिना आहे आणि आता चालू आहे तो म्हणजे मे महिना. भरपूर पाऊस पडतोय. हा गाव आहे, गावांमध्ये पाऊस जाम पडतो. आता आपण आपण आता देवलाजवळ आलोय आणि देवलाजवळ बसलोय. थोडा पाऊस कमी झालाय आणि मस्त आपला विष्णूचा मंदिर आहे तिथे आता थोडा बसलोय, रिलॅक्स करतोय. जाम पाऊस पडतोय आणि बरेचशा घराजवळ आहोत पण आपण गाव आहे, इकडं पण पाऊस जाम आहे. पाऊस पूर्ण चालू आहे आणि पाणी बघा किती तुंबला इकडं पूर्ण. तुम्हाला गाव दाखवतो, बघू शकता इकडं पाणी किती तुंबलाय. तर खाडीवरती बघू जाऊन, पाणी बघा किती आलाय आता, खदूल झालाय पाणी पूर्ण. आणि तो नवीन पूल आहे आणि हा जुना पूल आहे. पाणी बघू शकता किती आलाय. पाणी बघा इकडनं पण किती वाहतंय. आणि आपण आहोत बापदेवच्या देवलाजवळ आहोत. समोर पण पाणी बघा किती भरतंय, पाणी बघा किती वाहतंय आज. पूर्ण पाऊस, गावात पाणी आणि पाऊस जोरदार पडतोय. आणि इकडं पण पाणी बघा मस्त वाहतंय, पुरा पाणी वाहतंय बघा.
पाणी बघा किती तुंबलाय, पाणी बघा किती इकडं वाहतंय. तर इकडं पण थोडा थोडा पाऊस आहे नाक्यावर आणि पाऊस बघताय खाडीला जाम पडतोय. पुलावरती आलोय आपण, आलोय आपण फायनली. बघताय समोर नाक्यावर थोडा आता पाऊस कमी झालाय, बरा आहे, जाम झालाय. साईडला पाणी बघा आणि गाड्या पण धावतात स्पीडनी. पूर्ण गाव तुम्हाला बघायला भेटेल आज. थोडा थोडा गरजतंय पण. आणि अजून पाऊस जर पडला ना मित्रांनो तर भरपूर पूर येईल. बघू शकतो कसं पाणी पडत आहे. इकडं जुना पूल आहे आणि आपण नवीन पूलवर आहोत आणि नवीन पुलाचा पाणी इकडे बघा थोडा थोडा पूर आलाय. पूर थोडा थोडा पूर आला इकडं आणि इकडं पाणी साचलंय ना, भरपूर पाणी साचलंय. आणि आपल्या गावाचं लोकेशन बघा आज पावसाने कसा हिरवगार वाटतंय थोडा. इकडं पाऊस आणि ग- ढगफुटी पण आवाज येतोय, ढगफुटीचा आवाज येतोय. इकडनं पण पाणी बघा कसं वाहतंय. भरपूर पावसाला जोर आहे आज, जाम पाऊस पडतोय. ढगफुटींचा आवाज घ्या डबल. शेताळ्या पण तिकडल्या भरल्यात बघा. बापरे कसला आवाज आला ढगफुटीचा, कसला आवाज आला. आणि समोरून एस टी येते बघा, चालली एस टी. तर बघा पूर्ण शेताड्या भरल्यात. आता खाली उतरतो आपण. जाम पाऊस पडलाय, रात्रीपासून पाऊस पडतोय ना मित्रांनो, तर अजून पावसाला थोप नाही. इकडं नदी नाले सगळे भरलेत आणि खाडी पण बघा, खाडीचा नजारा बघा, इकडं पूर्ण खाडी भरलंय. इकडं वलगण पण चढली असेल आणि हा पुराचा पाणी आहे. इकडं बघतोय शेताडे भरलेत अजूनपर्यंत. इकडं इकडं बघा ढगफुटी आहे आणि जुना पूल बघा कसा, पाणी बघा किती इकडं वाहतंय. आपल्याला पटकन इकडनं सटकायला लागत. इकडं पण पाणी बघा किती तुंबलंय, जाम पाणी तुंबलंय इकडं. बापरे, अवकाळी पावसाने भरपूर लोकांचं नुकसान केलंय. बापरे, जाम पाणी तुंबलंय इकडं.
हा बघा आमचा सुलिया. कधी आला सुलिया? काल आला.
पाऊस जाम आहे,
पाऊस जाम आहे
आणि माझगावला पूर आलेला आहे नाक्यावर.
मजगावला पूर आलाय नाक्यावरती.
नाही तर इथे वरती राहा, मी चालत जा, पाणी आलाय.
तिला धक्का द्यायचा आहे गाडीला, पाण्यात अडकलंय. ही गाडी अडकलं, हिला काढायची आहे बाहेर.
अरे हे सरळ जाऊ दे ना ते,
मी छत्री धरतो. काढली गाडीला बाहेर.
त्या राहून दे, नंतर गाडी पास होते ना, बस राहून दे सध्या.
अरे इथं नाही, तिथं मागे जाऊ तू गाडी आता इकडे आला तू बाबाला भेटतो बाबाला नाही भेटतो तिथं कापून काप.
पाऊस अजून पाऊस थांबलाय ना. तिकडे गाडी काढली आपण नाही नो, आणि पाऊस आता जाम जोर झाला. इकडे बघतोय पावसाला जोर बघा. रात्रीपासून पाऊस पडतोय ना, तर खाडीला सुद्धा पाणी बघा किती आलं इकडं. तिकडे शेतारे पण भरल्यात, फुल पाणी आलं इकडं. पूर आला, पूर पूर आलाय बघा आता. काल पाणी नव्हतं, आज अचानक पूर आला डबल. पाऊस रात्रभर पडतोय. काल आलेलो इकडं व्हिडिओ बनवायला आणि काल एवढा पाणी नव्हता मित्रांनो, पण काल काल रात्रीपासून पाऊस पडतोय ना मित्रांनो, त्याच्यामुळं बघा पूर आलाय खाडीला. आणि तो एक पूल आहे ना, त्यातला एक गाला पडलाय आणि भरपूरच पूर आलाय. तिकडं पण पाणी दाखवतो तुम्हाला. इकडं पण पाणी बघतोय समोर, जामच पाणी आलंय इकडं. पूर बघा कसा आलाय, पुरा पाणी इकडं आलाय पुलावरती. चला तिकडे शेताडीत जाऊया. हा बघा या साईडला पण पाणी बघताय ना किती आलाय. इकडं वाहन बघा किती लागलं, पूर्ण खाडीला पाणी आलाय आज. आणि शेताडीत पण चढलाय, लोकांची काय काय घरांना नुकसान पण झालंय. हा बघा इकडं पण पाणी बघा किती आलाय, जाम पाणी आलंय इकडं. कालच्या पाण्यात आणि आजच्या पाण्यात जाम फरक आहे, आज जाम पूर आलाय. हा बघा किती इकडं पाणी आलंय. आणि पूल बघताय समोरचा पूल गेलाय, एक गाला गेला, आता दुसरा पण राहिलाय जायचा. आणि पूर्ण पाणी आहे ना जुन्या पुलावरती बघा कसा प्रेशरनी धावतंय. काल आलेलो तर एवढा पाणी नव्हता. काल पण आपण व्हिडिओ बनवल्यात, त्या ह्याच्यामध्ये आपण शेअर करूया.
पूर्ण इकडं इकडं होडी बघताय, एक साईडला लावून ठेवलंय. पाणी बघा किती वाहतंय इकडं आणि पाण्याच्या जवळच आहो आपण. तो नवीन पूल आणि हा जुना पूल गेला कोमात. आणि इकडे शेतारे आहेत ना, त्या भरल्यात पूर्ण पाण्याने. पाणी आहे आणि डोंगर तर अजून थोडे थोडे दिसतात, बाकी डोंगरावरती तर पाऊस पडतोय. बघा आजूबाजूला परिसर बघा, नवीन पूल. आणि इथून आम्ही गल टाकायला जायचो, इथून गल टाकायला जायचो ना, तर आता गल टाकायला सुद्धा चान्स नाही इकडून जायला. बघा एवढा पाणी वाहतंय ना, ह्या खड्डा पूर्ण वंड झाला असेल. आणि तो तिकडचा एक ढस आहे ना, तो पडलाय मला वाटतंय. आणि भरपूरच पाण्याला वाहन आहे मित्रांनो. बापरे, काल आपण जेव्हा आलो ना तेव्हा एवढा नव्हता कालचे. तर अजून बघूया त्या साईडला जाऊन बघूया दोडकुल्यात किती पाणी. आज सकाळपासून पाणी जाम आलेला, पण भरपूर पाऊस पडत होता ना, त्याच्यामुळे आपण घरातून बाहेर नव्हतो पडत. योग्या भेटलेला आहे. योग्या, जाम गावात पाणी आलेलं ना?
फुल पाणी म्हणजे सकाळपासून सुरुवात झालेली आहे, रात्रीपासून सुरुवात झालेली आहे.
गावात पाणी शिरलेला
हो, गावात शिरलं पाणी. आमचं पाईप थोडं खाली होतं पाणी.
असं आता कमी झालाय.
आता थोडं कमी झालं, पाऊस कमी झाला ना.
हा बरोबर.
सकाळी भरती होती ना सहाची, तेव्हा पाणी गावात शिरलेला. त्यामुळे असं आपलं असं पाणी तो जास्त मार जास्त आहे ना आपलं.
हा आपला गावातला मित्र आहे योगेश दादा. छान छान प्रकारे आपल्याला थोडीफार माहिती दिली.
हा
आणि दरवर्षी पाणी येतं गावात, दरवर्षी येतं.
हा येते दरवर्षी येते.
तर आपण तिथं आता जाऊन बघणार आहोत. तर इकडून पटकन आपण पुलावरून जाऊया. बालू बालू जाम पाऊस पडला ना? होय बालू, सगळ्या गाड्या बघा इकडे वरती लागल्या, सगळ्या गाड्या वरती लागल्यात, एवढा पाऊस आलेला नाही, पूर आलेला ना गावात.
तिकडलं जायला बाहेर कशाला अडकला
हा बघा इकडे पण पाणी बघ किती आलाय. शेताडी जवळ आहोत,
धावत गेला चल आम्ही जोरात जाऊन असा वरती बसतात तो लगेच.
जाम पाणी आलेलं ना इकडे, पूर्ण पूर्ण गावात शिरलेला पाणी इकडं.
इथनं इथनं फक्त लाववाचा.
चालले ते पाण्यातून बाहेर तिकडं त्या साईडला. शेताड्या पूर्ण भरल्यात.
काल बुडालेला म्हणून बंद केला काल.
क्रिकेट खेळतो तिकडं, पाणी बघा किती आलाय, पुरा ग्राउंड भरलाय, मग पुरं ग्राउंड भरलाय पाणी.
गाडीचं
छत्री आणलंय तिकडे, जाला लावतात कोणतरी.
पूर्ण खाडीवरती पाणी आहे. कोण तिकडं आवाज येते तिकडं. तर मित्रांनो तुमच्याकडे सुद्धा पाऊस पडत असला ना आणि एवढा पूर आला असला ना तर आपल्याला नक्की कमेंट करून सांगा, कारण इकडं तर पूर भरपूर आलेला. काल रात्रीपासून पाऊस जोरदार पडत आहे आणि खाडीला देखील पाणी भरपूर आलेलं आहे. तिकडं गावात वगैरे पाणी जाम गेलेलं आहे. आपल्याला सकाळी जायला भेटला नाही कारण जाम पाऊस पडत होता. तर व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.